नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला बनवायचे आहे आज उडपी चटणी. उडपी चटणी ही कशाबरोबर खाऊ शकता हे तुम्हाला सांगणार आहे मी. आता चण्याची डाळ 1 चमचा घातलेली आहे, उडदाची डाळ 1 चमचा घातलेली आहे. त्याच्यामध्ये मेथीचे दाणे घातलेले आहेत 10-15 असे, जिरं अर्धा चमचा आणि 1 चमचा धणे अख्खे. सगळं खमंग परतून घ्यायचं आहे. अगदीला तोंडाला चव देणारी अशी चटणी होणार आहे आपली. आता तेल घालून घ्यायचं आहे, तेलाने छान खमंग परतून घ्यायचं आहे. चटणी ही मैत्रिणींनो कशाबरोबर पण आपण खाऊ शकतो अशी चटणी बनणार आहे. आता ते झालेलं आहे, काढून घेतले आणि मिरच्या, बेडगी मिरच्या आणि लवंग्या मिरच्या 2-3 घातलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला तेलात छान परतून घ्यायच्या आहेत. तेलात परतल्यानंतर कोणताही पदार्थ छान खमंग होतो आणि टिकण्यास मदत होते. आता पहा झालेले आहे, मिरच्या पण आपण काढून घ्यायच्या आहेत आणि आता घालायचं आहे आपल्याला कांदा. कांदासुद्धा परतून घ्यायचा आहे, पण जास्त काळा करून द्यायचा नाही, छान असा फक्त कच्चेपणा जाऊन द्यायचा असा आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि कांदामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, ते सुद्धा छान घोळवून घ्यायचं आहे. आता आपण घालून घेऊया टमॅटो. टमॅटोसुद्धा छान तसाच कच्चा पण जाईस तोपर्यंत घालून घ्यायचा आहे. मैत्रिणी पहा चटणी भारीच होणार आहे, नक्की करून पहा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आणि आता मी लसणाच्या कांड्या पण घालणार आहे, त्याच्यामध्ये अद्रकचा तुकडा पण घालणार आहे आणि छान वाटून घेणार आहे. मिरच्या, आलं, लसूण, धणे आणि जिरं हे सगळं आपलं पहिलं भाजलेलं ते सगळं मी घालून वाटून घेणार आहे. आता आपला कांदा पण झालेला आहे आणि ते पण वाटून झालेले आहे, मिरच्या वगैरे. त्याच्यात गूळ घालणार आहे आणि थोडासा घालणार आहे चिंच. चिंचसुद्धा घालणार आहे मैत्रिणींनो. चिंचाने खूप सुगंध येतो आणि छान चवीला लागते. आता चिंच गूळ घातल्यानंतर आपल्याला कांदा आणि टॅमॅटोसुद्धा घालून घ्यायचा आहे आणि ते सुद्धा बारीक वाटायचं आहे. मस्त बारीक वाटल्यानंतर छान त्याचा खमंग स्वाद येतो. चटणी ही तुम्ही चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, भाताबरोबर तोंडी लावायला सुद्धा घ्या.
चटणी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे.
मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे चवीनुसार.
आपण त्याच्यामध्ये आता मोहरी, जिरं घालून छान असं तडतडायला घालायचं आणि कढीपत्ता घालायचा आहे.
आता तेल गरम केलेलं आहे, फोडणी द्यायची. फोडणीमध्ये जिरं, मोहरी, हिंग, सफेद तीळ घातलेले आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि छान आपल्याला तडका द्यायचा आहे आपल्या चटणीला.
थोडंसं आपल्याला तीळ सुद्धा घालून घ्यायचं आणि हिंगसुद्धा घालणार आहे आपण थोडं. आणि छान आपल्याला फोडणी याच्यावरती ओतून घ्यायची.
चटणी झालेली आहे तयार. पहा थोडं थोडं करत मिक्स करत आपल्याला तडका ओतायचा आहे, म्हणजे पूर्ण आपल्या चटणीला तडका लागेल.
ही सगळी ओतून घ्यायची खाली पडत नाही. थोडंसं माझं बाउल छोटा झाला. ही सगळी ओतून घेणार आहे फोडणी.
बाय मैत्रिणींनो, असेच भेटूया. आणि ही चटणी तुम्ही डोशाबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खा आणि भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता.
आपली आता चटणी तयार झाली सुंदर अशी पण सर्व एकत्र करायचं आपल्याला फोडणी दिलेली. इतका सुगंध छान सुटलाय त्याला, भारी दिसते आपली चटणी लाल सरत अशी.
मस्तच उडपी चटणी झालेली आहे, करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
पहा, तर ही चटणी झालेली आहे, आपण पुढची कृती करू.
बाय बाय. पहा मस्त चटणी.